नमस्कार, Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. पहा, आपण भूगोलाची जी स्टॅटिक जी केची जी सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये आपलं आजचं दुसरं लेक्चर असेल. याच्यामध्ये पहा, जी के जी एससाठी तुम्हाला जे प्रश्न टी सी एसमार्फत विचारले जातात, अजून संदिग्धता आहे पहा, तर डिसेंबरमध्ये जर ॲड आली तर परीक्षा टी सी एस कंपनीकडे जाईल आणि त्याच्या जर पुढे गेली तर परीक्षा आयोगाकडे किंवा एम पी एस सीकडे जाण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर असं समजतंय की टी सी एसच घेणार आहे, त्यामुळे आपण त्याच्यानुसार तयारी करत आहोत. आणि जरी आपल्याला आयोगाकडे गेली तर आयोगाचे पण कंबाईन ग्रुप बीसाठी आपण पी वाय क्यूचे जे सेशन आहेत किंवा जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत पहा, त्याचे पण काय करत आहोत आपण, उजळणी करत आहोत. तिथून ते तुम्ही लेक्चर पाहू शकता. तिथून तुम्हाला आयोगाचे म्हणजे एम पी एस सी कशा प्रकारचे प्रश्न विचारते याची तुम्हाला ओळख होईल. आणि एम पी एस सीचा भर हा फक्त स्टेट बोर्डवर जास्तीत जास्त असतो पहा, त्यामुळे तुम्हाला दहावीपर्यंतचे स्टेट बोर्ड सर्व इतिहास, भूगोल, विज्ञान सर्वाची अगदी व्यवस्थित तुमचं वाचन झालं तर तुम्हाला एम पी एस सीचे जे क्वेश्चन असतात ते व्यवस्थित तुम्हाला सोडविता येतात. तुर्तास तरी आपण काय करत आहोत, टी सी एसनुसार घेत आहोत. आणि जरी टी सी एसनुसार आपण हे घेत आहोत तरी या पण जी के जी एसचा तुम्हाला इतर परीक्षामध्ये सुद्धा उपयोग होणार आहे. तर पहा, आता याच्यामध्ये आप आज आपण काय करायचं आहे, जे महत्त्वाचे जे राष्ट्रीय उद्याने आहेत तर त्याची माहिती घेणार आहोत. आणि आता या राष्ट्रीय उद्यानामध्ये पहा तर भारतातील राष्ट्रीय उद्याने जी महत्त्वाचे आहेत, I am P आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जे टोटल सहा आहेत त्याच्यावर कसाही प्रश्न आला तरी तो आपल्याला काय के करता आला पाहिजे, तो आपल्याला सोडविता आला पाहिजे. तर सुरुवात करूया आपण. इथं पहा, भारतातील महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने. इथं आहे पहिला आहे जिम कार्बेट. याच्यामध्ये राज्य दिलेलं आहे आणि काय दिलेलं आहे तर इकडं त्या राज्यामधील उद्यानाचं काय दिलेलं आहे, नाव दिलेलं आहे. आता इथं पहा, जिम कार्बेट कुठ कोणत्या राज्यामध्ये आहे तर ते आहे उत्तराखंड. जिम कार्बेट उत्तराखंड. त्याच्यानंतर काझीरंगा आसाममधील आहे, रणथंबोर राजस्थान, गीर आहे गुजरात, कान्हा आहे मध्य प्रदेश, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान आहे कर्नाटकमध्ये, पेरियार आहे केरळमध्ये, सुंदरबन आहे पश्चिम बंगालमध्ये. त्याच्यानंतर पुढे पहा तर हेमिस हे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे तर हेमिस हे राष्ट्रीय उद्यान आहे लडाखमध्ये. त्याच्यानंतर मधुमलाई हे तमिळनाडूमध्ये आहे. केवलादेव त्यालाच घाना राष्ट्रीय उद्यान असंही म्हटलं जातं, राजस्थानमधील आहे. पेंचा आहे मध्य प्रदेशमधील, आटापका हे आहे ओडिशामधील, सिमलीपाल आहे ओडिशामधील, वेलावदर आहे गुजरातमधील, नागार्जुन सागर हे राष्ट्रीय उद्यान त्याला श्रीशैलम असंही म्हटलं जातं आहे, कुठलं आहे तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेश यांच्यामधील आहे. त्याच्यानंतर पहा पुढे सरिस्का राष्ट्रीय उद्यान आहे तर ते असलेलं राज्य आहे राजस्थान. मानस राष्ट्रीय उद्यान आसाम, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान बिहार, राजाजी उत्तराखंड, दुधवा उत्तर प्रदेश, पन्ना मध्य प्रदेश, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्र, ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्र. त्याच्यानंतर पुढे इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान हे आहे तमिळनाडूमध्ये, नामदाफा अरुणाचल प्रदेशमध्ये, ग्रेट हिमालयन राष्ट्रीय उद्यान हिमाचल प्रदेश, नेवरा व्हॅली पश्चिम बंगालमध्ये, कांगचेंगडोंगा सिक्कीममध्ये, नोकरेक मेघालय येथे आहे, बालफुकन मेघालय येथे आहे, डिब्रू किंवा सैखोवा राष्ट्रीय उद्यान हे आहे आसाममध्ये. त्याच्यानंतर पुढे वैद्यनाथ राष्ट्रीय उद्यान राज्य आहे झारखंड, बेटला झारखंडमधील आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये आहे, भितरकनिका ओडिसामधील आहे, मुकुर्टी तमिळनाडूमधील आहे, तिरुपती श्री व्यंकटेश राष्ट्रीय उद्यान आंध्र प्रदेश येथे आहे, डेसर्ट राष्ट्रीय उद्यान राजस्थानमधील आहे, फुलबनी ओडिशामधील आहे. त्याच्यानंतर सायलेंट व्हॅली पहा, जास्तीत जास्त प्रश्न विचारला जातो. सायलेंट व्हॅली कुठे आहे तर केरळमध्ये आहे. पर्पल व्हॅली गोवा येथील आहे. सिंग सिंगलीला पश्चिम बंगालमधील आहे. बारीपाडा ओडिशा येथे आहे. कलिंदी उत्तराखंड येथे आहे. हातीरान गुजरातमधील आहे. पाला राष्ट्रीय उद्यान मणिपूर येथील आहे. काजीरंगा ईस्टर्न सेक्शन राष्ट्रीय उद्यान हे कुठे आहे तर काझीरंगा ईस्टर्न सेक्शन हे आहे आसाममध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट राणी झाशी राष्ट्रीय उद्यान हे आहे अंदमान निकोबार येथे. महात्मा गांधी मेरीन राष्ट्रीय उद्यान अंदमान निकोबार, कॅम्पबेल अंदमान निकोबार, मुकुर्टी तमिळनाडूला आहे, ग्लोबल घाट कर्नाटक, रिची व्हॅली तमिळनाडू, नागा हिल्स नागालँड आणि शिलाँग पीक हे आहे मेघालय येथील. त्याच्यानंतर पुढे पिन व्हॅली राष्ट्रीय उद्यान हे आहे हिमाचल प्रदेशमध्ये. देहरादून राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड येथे आहे. भैरबकुंडा आसाम येथे आहे. भितरकनिका ओडिशाला आहे. अन्नामलाई तमिळनाडूला आहे. कोटीगुडू कर्नाटकला आहे. हॉर्नबिल राष्ट्रीय उद्यान नागालँडला आहे. पाक्की राष्ट्रीय उद्यान अरुणाचल प्रदेश येथील आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, आता ही झाली सर्व भारतातील राष्ट्रीय उद्याने आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल सहा राष्ट्रीय उद्याने आहेत पहा. ती जास्तीत जास्त सरळ सेवेला आपल्या महाराष्ट्रातील विचारली जातात आणि त्यातल्या त्यात भारतामधील पण विचारले जातात. सर्व तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा, एक दोन वेळा रिवाईज करायला करा लेक्चर, तुम्हाला ते सर्व नावे लक्षात राहून जातील. सारखं सारखं कानावर पडलं की त्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये राहतात. तर पहा, महाराष्ट्रामध्ये टोटल सहा आहेत, ही आपल्याला तोंडपाठ पाहिजेत. ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान चंद्रपूरला आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई ठाणे येथील आहे. त्याच्यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया येथे आहे. चांदोली पहा सातारा, कोल्हापूर, सांगली. पेंच आहे नागपूर आणि भंडारा. ही सर्व आपण काय पाहिली तर भारतातील आणि महाराष्ट्रातील सर्व राष्ट्रीय उद्याने पाहिलेली आहेत. याच्यानंतर पुन्हा अशाच प्रकारे एक फॅक्च्युअल डाटा घेऊन आपण उद्या एका नव्या व्हिडिओमध्ये भेटू. तुम्हाला काही सजेशन असतील तर तुम्ही सुचवू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, गोष्टी समजत असतील तर तुम्ही नक्की एखादं लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्यामध्ये व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलसोबतच पहा महानोकरी नावाचं पण चॅनल जोडलं गेलेलं आहे, त्या चॅनलवर पण खूप चांगले आणि युजफुल स्पर्धा परीक्षेशी संबंधित व्हिडिओ अपलोड केले जातात. तुम्ही त्या चॅनलला पण काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपला आपला पण टेलिग्राम ग्रुप आहे आणि महानोकरी या चॅनलचा पण टेलिग्राम ग्रुप आहे. दोन्ही चॅनलवर तुम विद्यार्थ्यांच्या हितासाठी युजफुल माहिती दिली जाते. तुम्हाला या सर्व लेक्चरची पी डी एफ ही आपल्या अध्ययन स्पर्धा परीक्षा या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. या लेक्चरची पी डी एफ हवी असेल किंवा मागच्या लेक्चरची पी डी एफ हवी असेल तर ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाते. चालेल, धन्यवाद.